मी चालले माझ्या शेतात.
काय काय आहे तुमच्या शेतात?
भेंडी आहे.
हा,
बघा, ही बघा भेंडी.
बघू, दाखवा.
हे बघा.
अच्छा, अजून आहे का?
हा, अजून आहे, एवढे आहे.
कुठे आहे बघू, कुठे आहे दाखवा.
अजून इथे आहे.
अजून तिकडे पुढे पण आहे काय?
अजून. हा.
पुढे पण आहे?
हा,
आहे, दाखवा.
पण ती नाही आली.
हा, ये तिथून खालून ये.
तर मी दाखवते.
हम्म.
इथे आहे भेंडी.
अरे ही भेंडी नाही, तुझ्या मागे आहे ना.
आणि या भेंडी.
हा.
ही बघा, ही छोटी भेंडी.
अच्छा, छोटी भेंडी पण आहे आणि मोठी भेंडी पण आहे.
हा, आणि हा,
अच्छा, अजून काय आहे?
हे काय आहे?
ते फूल येत आहे आत्ताच, भेंडीचं फूल येणार, मग भेंडी येणार त्याला. अजून काय आहे इकडे? काय आहे?
इकडे मम्मा दाखवते काय.
हम्म.
आई, इकडे काय आहे?
काय राहिलं आता?
हे बघा.
अरे बापरे, कणीस पण आहे तुमच्याकडे?
हा कणीस आहे ना आमच्याकडं.
मक्याचं कणीस. हा, अजून काय आहे?
कणीस आहे. अजून कणीस आहेत बघा, हे छोटं कणीस.
हा, छोटं कणीस पण आहे.
हा.
अजून काय आहे इथे? इथे छोटं काय दिसतंय? छोटं छोटं हे काय आहे? हे चवळीच्या शेंगा पण आल्यात काय तुमच्या रानात?
हो, चौचे.
वाव, छोटे छोटे आहेत, आता या मोठ्या होणार ना, खूप आल्यात.
हा.
आणि हे काय लिंबूचं झाड पण आहे.
हो.
अरे बाई, इथं चवळीची शेंग मोठी झाली. ही बघा, वेदूच्या रानात सगळं आहे.
हा.
अजून काय काय आहे वेदू तुमच्या शेतात?
आणि मग
तिकडे नका जाऊ, तिकडे नका जाऊ, तिकडे सगळे काटे कुठे लावलेत.
तिकडे आणि हे आमचं लिंबूचं झाड.
अरे हे गुलाबाचं झाड आहे, लिंबूचं झाड तर इकडं आहे ना, हे आहे ना लिंबूचं झाड.
हे आमचं लिंबूचं झाड.
अजून काय आहे?
आणि ते गुलाबाचं फुल. फुलाचं झाड.
अच्छा, आणि पेरूचं झाड आहे का तुमच्याकडं?
नाही.
पेरूचं? काल तू पेरू कुठला खाल्ला मग? दाखव बघू पेरूचं झाड
हे
कुठं आहे, दाखवा आम्हाला, दाखवा.
तिथं. तिथं बघा.
ते आहे काय?
हा.
पेरू आल्यात का हो?
हा.
पेरू आल्यात?
मोठं नाही झालं.
मोठे नाही झाले? अरे पेरू आहे, पेरू आहे
घेऊन जावा. घेऊन जावा.
वेदू, मोठा पेरू आहे. हे इथे छोटे छोटे पेरू पण आल्यात.
कुठे आहे मोठा?
आहे आहे, हे इथे छोटे छोटे पेरू पण आल्यात बघा.
त्यांना मोठं होऊ दे ना.
आंब्याचं झाड पण आहे इथे, पण लिंबूचं झाड आहे.
तिथे येऊन जावा. हा.
आणि हे काय कपडे सुकत घातल्यात?
हो, हे कपडे आहेत.
हा.
हा पण ते भूताचं घर आहे.
आणि वेदूचं घर कुठं आहे? इथे आहे आतमध्ये. आतमध्ये आहे.
शेतात खूप किडे भेटतात.
शेतात खूप किडे फिरतात. तुला चावले किडे?
हो.
अरे बापरे. चला आता क्रीम लावूया. अजून काय आहे तुमच्या शेतात दाखवा.
अजून ती झाड आहेत, ती झाडी.
हा, ते बाबा नाही आले
बाबा नाही आले.
आज? बाबा नाही आले शेतातले?
नाही, बाबा शेतात नाही येणार.
हा, हे वेदूचं छोटंसं शेत आहे ना?
हो, हे शेताचं नाही, हे मोठं शेत आहे.
होय.
होय, मोठं मोठं शेत.
अच्छा, चला जाऊया का आता घरी आपण?
नको, आता घरी जातोय
मग आणि
आणि उद्या भेटूया आपण.
शेत आवडलं का?
तुम्हाला शेत आवडलं का?
हा.
तर चला आता आपण घरी जाऊया आणि मग उद्या भेटूया. चला,
चला, बाय बाय.
तुम्ही पण चला ना.
बाय बाय तर करा.
Bye bye.